घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम फर्निचर मॉल, P50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.
मालवणात माजी आमदार वैभव नाईक यांना जबरदस्त धक्का. उबाठा सेनेच्या जिल्हा प्रवक्त्यांसह तीन माजी नगरसेवकांनी कार्यकर्त्यांसह केला मुंबई येथे भाजपात प्रवेश. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सिंधुदुर्गात भाजप पक्ष अधिक बळकट करण्यास सुरुवात केली आहे. तर नगरपालिकेवर भाजपचेच कमळ फुलविण्यासाठी चव्हाण हे अधिक ॲक्टिव्ह झाले आहेत. त्याचप्रमाणे उबाठा शिवसेनेच्या दांडी येथील माजी नगरसेविका सेजल परब व उबाठा उपशहर प्रमुख सन्मेश परब यांनी रविवारी अनपेक्षितपणे भाजपात प्रवेश घेतला. त्यानंतर ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रवक्ते व माजी नगरसेवक मंदार केणी यांच्यासह माजी बांधकाम सभापती यतीन खोत, माजी महिला व बालकल्याण सभापती दर्शना कासवकर, भाई कासवकर, अशोक कासवकर व युवासेना उपशहर प्रमुख अमन गोडावले यांच्यासह उबाठाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सोमवारी ठाकरे शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र केले. मुंबई येथे भाजपचे कमळ हाती घेतले आहे. या प्रवेशामुळे आमदार वैभव नाईक यांना जोरदार धक्का बसला आहे.
गेले काही दिवस माजी आमदार वैभव नाईक यांचे समर्थक व दिग्गज पदाधिकाऱ्यांच्या भाजप प्रवेशांची चर्चा होती. त्याला अखेर सोमवारचा मुहूर्त मिळाला. या दिग्गजांच्या प्रवेशामुळे आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाला मोठे पाठबळ मिळणार आहे. केणी, खोत यांचा ग्रामीण भागातही मोठा जनसंपर्क असून त्यामुळे पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीतही पक्षाला ताकद मिळण्याचा अंदाज भाजप श्रेष्ठीकडून व्यक्त होताना पाहायला मिळत आहे. भाजपच्या प्रदेश कार्यालयात झालेल्या या पक्षप्रवेशावेळी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. मंदार केणी हे धुरीवाडा प्रभागातून तब्बल 3 वेळा नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत. यांनी आपल्या राजकीय वाटचालीची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेसमधून केली. त्यानंतर नारायण राणे काँग्रेसमध्ये असताना ते काँग्रेसमध्ये आले. त्यावेळी ते काँग्रेसचे तालुकाध्यक्ष होते. मात्र 2018मध्ये राणेंची साथ सोडून त्यांनी ठाकरे शिवसेनेत प्रवेश केला. ग्रामीण भागात त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. तर माजी बांधकाम सभापती यतीन खोत हे मागील 2 टर्म नगरसेवक आहेत. कार्यसम्राट नगरसेवक अशी त्यांची ओळख आहे. ते देखील मंदार केणी यांच्यासोबत काँग्रेसमधून ठाकरे शिवसेनेत आले होते. त्यांचाही ग्रामीण व शहरी भागात दांडगा जनसंपर्क आहे. दोन्ही नगरसेवक माजी आमदार वैभव नाईक यांच्या विशेष मर्जीतले म्हणून परिचित होते. मंदार केणी हे ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रवक्ते पद म्हणून कार्यरत होते. माजी नगरसेविका दर्शना कासवकर या देखील 3 वेळा नगरसेविका म्हणून निवडून आल्या आहेत. या सर्वांचा भाजप प्रवेश ठाकरे गट आणि माजी आमदार वैभव नाईक यांना धक्का देणारा आहे. आज मुंबईतील पक्षप्रवेश कार्यकर्त्यात मंदार केणी, यतीन खोत, दर्शना कासवकर, भाई कासवकर, शाखा प्रमुख मंदा सारंग, उपशहर प्रमुख नितीन पवार, शाखा प्रमुख सई वाघ, शाखा प्रमुख अमन घोडावले, उपशहर प्रमुख युवासेना संजय कासवकर, शाखा प्रमुख अशोक कासवकर आदींनी भाजपात प्रवेश केला. गजानन मांजरेकर, No. 1 Nirdhar News, Malvan.